viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वाटाण्याची भजी करणार आहे. तर वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे भजी करायला. जरासा ओवा आहे तो आपण हातावर क्रश करून बेसनात टाकून घेऊया. त्यातच वाटाणे आहे ते सुद्धा धुवून टाकूया. त्यातच बारीक चिरलेला कांदा आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, ते सगळं सर्व आपण बेसन पिठात टाकून घेऊया. त्यातच अर्धा चमचा हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया. आता जरा जरा पाणी टाकून आपण बेटर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. त्यातच अर्धा चमचा खायचा सोडा आहे तो सुद्धा टाकूया. जरासं थेंबभर त्याच्यावर पाणी ओतूया. परत व्यवस्थित असं फेटून घेऊया. तर छानपैकी फेटून झालं. त्यात त्यातच अर्धा चमचा कडवलेलं तेल आहे ते सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता कढईत आपण तेल तापत ठेवलं आहे, त्यात आपण चमच्याने भजी सोडून घेऊया. सोडताना गॅस कमी करायचा आणि नंतर भजी सोडून झाली की गॅस फास्ट करून भजी तळायची, म्हणजे तेलकट होत नाही. स्लो गॅसवर तळली की भजी पूर्ण तेलकट होत्यात. तर एक साईडनं छानपैकी तळून झाले, त्याला आपण पलटी मारून घेऊया आणि दोन्हीकडनं असं कुरकुरीत अशी भजी व्यवस्थित अशी तळून घेऊया. तर ही भजी तळून झाल्यात, त्याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. बाकीची भजी सेम अशीच तळून घेऊया. चमच्यांच्या साहाय्याने असं छोटे छोटे असं भजी सोडून घ्यायची.
त्यातच हिरवी मिरची आहे, तीसुद्धा आपण तेलात तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आतपर्यंत छानपैकी वाटाणेसुद्धा शिजून रेडी झाले. तर रेडी झाली आपली वाटाण्याची भजी.